डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह लोकार्पणानंतर अवघ्या काही महिन्यातच मुख्य रंगमंचाच्या छताचं कोसळलेलं प्लास्टर, त्यापाठोपाठ लघुनाट्यगृहात झालेलं पाणी गळती यासह इतर तक्रारींमुळे नाट्यगृहाच्या बांधकाम गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. असं असतानाच 15 वर्षातच डॉक्टर घाणेकर नाट्यगृहाच्या नूतनीकरण करण्याची वेळ आली आहे. राज्य शासनानं यासाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून लवकरच दुरुस्तीची कामं सुरू होणार आहेत. गडकरी रंगायतन नुकतंच नूतनीकरणानंतर खुलं झालं असताना घोडबंदर परिसरातील घाणेकर नाट्यगृह पुन्हा दुरुस्तीमुळे बंद होणार आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे, तर नवे ठाणे म्हणून ओळखला जाणाऱ्या घोडबंदर भागात डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे. शहराचा मानबिंदू असलेली ही दोन्ही नाट्यगृह सांस्कृतिक चळवळीचे केंद्रबिंदू म्हणून परिचित आहेत. हिरानंदानी बिल्डर्स यांच्या माध्यमातून सुमारे 60 कोटी खर्चून बांधलेलं घाणेकर नाट्यगृह बांधण्यात आलं. 2012मध्ये झालेल्या निवडणुकीपूर्वी हे नाट्यगृह नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं. मुख्य नाट्यगृहाची आसन क्षमता सुमारे 1095 तर लघु नाट्यगृहाची क्षमता 182 इतकी आहे. या नाट्यगृहामध्ये सुट्टीच्या दिवशी तब्बल 5000पर्यंत रसिक उपस्थित राहतात. लोकार्पणानंतर काही महिन्यातच म्हणजे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाचं प्लास्टर ऑफ पॅरिसचं छत 25 एप्रिल 2012 रोजी रात्री कोसळलं होतं. त्यानंतर पालिकेनं छताच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं होतं. हे काम पूर्ण होण्यास 1.5 वर्ष लागल्यानं त्या कालावधीत हे नाट्यगृह बंदच होतं. या दुरुस्तीनंतर घाणेकर नाट्यगृह पुन्हा प्रेक्षकांसाठी खुलं करण्यात आलं. मात्र या नाट्यगृहातील लघुनाट्यगृहात गळती सुरू झाली होती. दुरुस्तीच्या कामासाठी लघुनाट्यगृह बंद ठेवण्यात आलं होतं.